कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर आणि भाजपचे उपशहरप्रमुख सोमनाथ आहिरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून काळे गटाकडून एकामागून एक धक्का देण्याची मालिका जणू सुरू केली की काय असं चित्र सध्या कोपरगावात दिसतंय. शहरातील भाजपचे आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे तसेच विवेक कोल्हे यांचे कट्टर समर्थक माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर आणि भाजपचे उपशहरप्रमुख सोमनाथ आहिरे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. 2 दिवसांच्या आत दुसरा नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या प्रवेशामुळे कोल्हे गटाला मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे मात्र आमदार आशुतोष काळे यांची शहरातील पकड मजबूत होण्यास मोठी मदत होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव, धरम बागरेचा, बाळासाहेब रुईकर, रमेश गवळी, वीरेन बोरावके, अशोक आव्हाटे, विकी जोशी, मुकुंद इंगळे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजी माजी नगरसेवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ये तो अभी झाकी है असं म्हणत आमदार आशुतोष काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातल्या जे काही अडचणी असतील, त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय, करणार आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल, आता काय तो डायलॉग डिक्लेअर करणं काय बरोबर नाही. ये तो सिर्फ झाकी है. हा ठीक आहे, जे काय असेल ते आता आपण शिवाजी आप्पा खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचा आपण सर्वजण स्वागत करूया, त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ.
तर आमदार काळे यांनी कोपरगाव मतदारसंघाबरोबरच कोपरगाव शहराच्या केलेल्या विकास कामांवर प्रभावित होऊन आम्हालाही आपल्या प्रभागाचे अनुत्तरित विकासाची कामं आमदार काळे यांच्या मार्फत मार्गी लावून विकास प्रवाहात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याचं खांडेकर आणि आहिरे यांनी सांगितलं.
टेन्शन नाही. आज या ठिकाणी मला या कोपरगाव तालुक्यातले जे दादांनी जे गल्ली वळापर्यंत जे भरपूर कामं केले आणि त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी एक निर्णय घेतला का चला बुवा आपण बी काहीतरी आपल्या भागातले कामं करू आणि जनतेचे जे काय राहिलेले आमच्या वार्डातले जे कामं पूर्ण काही राहिले असेल ते कामं पूर्ण करू. मी तिकडेही होतो 15 वर्ष, प्रामाणिकपणेच काम केलं. आम्ही कुठं काही मागितलं नाही, कधी विषय नाही, फक्त काही गोष्टी अंतर्गत ज्याच्या राहत्या त्यामुळे मी तो निर्णय घेतला. इकडून पुढे दादा आमचं 105 असेल, दत्तनगर असेल, महादेवनगर असेल, या भागामध्ये आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेवढी ताकद वाढत येईल तेवढी आपण ताकद वाढवू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जोराने काम करू असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराज यांच्या स्मृतीस अनुमोदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी मी गेले 2 महिने झाले दादांचं जे कार्य आहे, म्हणजे आमदार झाल्यापासून त्यांच्या कार्याचा जो सपाट आहे ते कंटिन्यू चालू आहे कोपरगाव शहरामध्ये. पाण्याच्या लढ्यामध्ये त्यांचं इतकं मोठं काम हे 5 नंबर तळ्याचं झालं आहे. हे येणारं 50 वर्ष हे कोपरगावसाठी खूप मोठं काम आहे ते. आजपर्यंत कुणीही केलेलं नाही. त्या तळ्यासाठी काय विरोध झाला, कुणी काय विरोध केला, हे सर्व गोष्टी मला माहिती आहे. पण दादांनी जे काम होणार नव्हतं ते काम करून दाखवले आणि इथून पुढे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये आमचाही सहभाग राहील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.